आजचा आमचा पहिला दिवस आहे. सर्व मंडळी आम्ही आलेलो आहे खेकडे पकडण्यासाठी. तुम्हाला दाखवतो इथे कोण कोण आहे. एवढे जण आम्ही सर्वजण आलोय खेकडे पकडण्यासाठी.
वर जास्त नाही हा पण.
डुकार म्हणजे पंजन मारली डुकर आहे ते.
हम्म हम्म इथे खाली आतमध्ये खेकड्याची साईज बघा, दिसली असेल तुम्हाला खेकडे साईज.
ती निशाणी ठेवलंय. हा कोण आहे पुढं? शुभम. शुभम. अरे.
किरण देवाकडे ना दोन बच्चा आहे. एक कापून आहे. चाळीस हजार वीस हजारामध्ये फरक होता.
हॅलो, उतरलो आता, नंतर करतो.
बोल मी. उतरलाय आता, ठीक आहे, चल. हा, बाय. ती म्हणजे माझा पोरगा जन्माला आलाय ना, हीच चुकी झाली.
जाणार होता यांना पण उघडलं असतं.
ते शॉर्टकट आणायचं ना गाठींवर.
हा हा म्हणताय.
चला, दिवस दुसरा. काल आपण रात्री खेकडे नाही. आणि हे बघा, हे आहे गाय. ते सर्व बैल वगैरे जोत बांधायला घेऊन गेले, त्याच्यामुळे एकटेच राहिले. आणि आपण चाललोय परत एकदा डबे लावायला. काल लावले होते डबे, ते तुम्हाला रात्री दाखवलेच. आता परत आम्ही डबे आज लावायला चाललोय आणि ते डबे आम्ही उद्या सकाळी काढणार. त्या अंदाजानं आज लावायला चाललोय संध्याकाळी, कारण का मोस्टली म्हणजे रात्रीच्या किरव्या त्या डब्यात जातात, कारण का ते रात्री कोण असतं म्हणजे खाण्याच्या शोधात ते बाहेर पडतात, तेव्हाच त्या डब्यामध्ये घुसतात.
आणि डब्यामध्ये लावले तर मी आतड्या. काल तुम्हाला दाखवलं असेल की कसे लावले, कशा प्रकारे डब्यामध्ये टाकले. आणि आता जे पावसाचं वातावरण चालू आहे त्याच्यामुळे आम्ही सर्व सुरक्षा घेऊन चाललो आहे, रेनकोट वगैरे. आणि काल तुम्हाला दाखवलंच की आम्ही दोन माव बघितले होते, ते काढण्याचा आता प्रयत्न करणार आहोत. आणि हा दिसतो ना समोर चाललोय, तो बोलला मी एकट्याने काढणार आता, काय झालं तरी चालेल. आणि आता पावसाच्या टायमात तर माव काढायची पण एक म्हणजे मज्जा म्हणजे वेगळी, किंमत जास्त भेटतो त्याच्यामध्ये. आताच पाऊस लागून गेलाय, त्याच्यामुळे आम्ही रेनकोट घालून बाहेर पडलो. खरं तर डब्बे आणि हे का हे काल आम्ही तुम्हाला सांगितलं ना, दोन माव बघितले होते, त्याच काढणार आहेत. फुल तयारीत गेलोय. खरं तर आम्ही डबे सकाळी लावणार होतो, पण काही कारणास्तव नाही लावू शकलो.
काही कारणास्तव नाही, काही अडचण असते.
अडचणी अडचणी खूप मोठ्या होत्या, कारण आमच्या माणसांना ज्या
तीच तीच अडचण होती आम्हाला.
हा तुम्ही काय अडचणीबद्दल काय बोलणार?
कसं असतं ना,
मोर मोर पावसात दिसताना दिसतो, पण पण
पण मोर असं चालताना दिसत नाही.
चालताना दिसत नाही. हे एक कवी बोलून गेलेत.
कविराज महेश शिवगण.
मी शुगर
बाबा स्लीपरच्या तिकीट. जगी जीवनाचे सार.
घ्यावे जाणून सत्व.
भेत्र भेत्र भेत्र
कुठे तो आला ना, भेकरा आला का समोरून?
किती झालं?
घाबरला घाबरला.
डबा फिरव, जा, फिरव डबा, डबा फिरव. इकडे पण पाहून.
अरे तुझ्याकडे तुझ्याकडे
आणि इथे खाली एक चप्पल थोडं.
आज तर ह्या उद्या आहे ना.
बघा आता या घरी बनवतोय खेकडे गिरवण्यासाठी. ही पण एक पद्धत आहे.
खडका नसेल ना ह्याच्यात?
हे काय एक सुंदर अशी सकाळ आणि आम्ही चाललोय. वाजले सहा आणि आम्ही चाललोय. काल संध्याकाळी डबे लावले होते ना ते काढायला. वातावरण बघू शकतो तुम्ही एकदम मस्त.
धुक्याने एकदम पक्ष्यांचा किलबिलाट बघू शकता. धुके इथे किरवी
दाखव.
बघू शकता.
झोपे भेटले.
करप्या
दाखव. असं
दोन तीन
बारके नाही गेले का?
चार भेटले आहेत टोटल, तीन चार पहिल्या डबे. आणि हा असा मुसळा बांधायचा म्हणजे त्या वरती येत नाहीत. चला अजून सात डबे आपल्याला काढायचे. फाला फॉर अ रिझन. आता हा डबा मी इथेच ठेवणार आहे आणि तो येताना घेऊन येणार आहे. परत डबल इकडे न्या, खाली न्या, परत वरती घेऊन या. हे करण्यापेक्षा आम्ही हा डबा इथेच ठेवून खाली जाऊन ते बाकी डबे काढून परत इकडे वरती येऊ, तेव्हा हा डबा घेऊन जाऊ. सकाळचं जे वातावरण आहे ना एकदम शांत, पाण्याचा सगळ्या पक्ष्यांचा आवाज
ते वोकल बंद चालू कर.
चालू आहे. तू बंद केला होता ना? हा टाकायला बुडबुडी झाली, पाय ठेवायला पण भीती वाटते त्याच्यावर.
अहो अशी पलल अशी पलल आणि इकडं प- करील ना मोठा त्या साईडनं पलता ना तो शाला सोडतो जो जवळ असेल तो.
कुत्रे आमचे सोडलं होते, नाका तोंडात सर्व सोडलं होते.
अशी पलते अशी पलेल अशी पलेल अशी पलते. हम्म.
कुत्र्याचे आमच्या नाक.
अशी झाली ना एका साईडला की मग सोडते मग कुत्रा. चायची पात
बघू.
टाकून उलटा.
काय बोलता? यो काय त्या पर्यायला किरवी नाही की काय, कसं काय?
याला ह्याला पण नाही.
पर्यायला किरवी नाही कसं काय?
दोन्ही आहे.
ही आहे वाटतं के किरवे वरती वरती किरवे वाटतं.
ठेव इथं. ऐक खापारा वाटतं. I think so far. ठीक आहे.
एक मोठे एक बारके.
इथे ठेव.
नाही, दोन मोठे आहेत.
इथे ठेव. होय, झोप होते.
काय? काय वाटत नाही.
आहे की नाही? आतमध्ये बघ.
तुझं पालायचं तयार होता.
पाटणं महिना आहे, पाटणं पण येते, पाटणं पण येते. पोरं काढला रे दुसरी झंगटा पण. राजू पकड, राजू पकड, दुसरी पण आली.
डबा बघा डबा.
दुसरी आतमध्ये टाकायला लागे. डबा उतर, डबा उतर राजू, डबा उतर. ते काट राहू दे, डबा उतर, डबा उतर.
नाही ना, डबा उचलू नको, उचलू नको उचलू.
Sorry sorry.
काढ डबा. अवकाश कसा तास नको नको नको. पकडली नाही मी
नुसती पोरं आहेत.
परत आलं ते.
चल आलं असलं.
तिला वड.
हा,
थांब थांब थांब
तुझ्या पाय ठेव.
थांब. हिला हिला उजव्या हातानं पकडली मी. जरा जरा
तुझी पोरं झाड ना तरी ना पाण्यात काय पडतं अजून पोरं ते.
घे, काढ ती.
बघू शकतो नुसती बारके आहे मांजर.
आली. हा.
आता हे आम्ही
येत येत अरे इथं घे. हा काढ. जांगा बदल नको. नको का?
सोडू नको. लागली.
कसले पकडल्या नाही, सोडत नव्हतं.
हा नवर आहे की माझी.
ना मादी आहे दोन्ही.
हे बघ. थांब पकड. ब्लरिंग होतंय रे थोडा. फोटो काढतो मला. अरे झेंडा. हम्म बघा आता आम्ही एवढ्या पकडल्या डब्यामध्ये. अजून दहा एक खपऱ्या आहेत. मजबूत आहे बघा, मजबूत आहे.
ही पण मोठी येते वर.
डेंगे बघायचे, डेंगे बघा कशी येते वरती, एकावर एक चढून येतात. चला बा.
तर मित्रांनो झाले सर्व डबे वगैरे काढलेत. आता आम्ही चाललोय घरी. डबे जेवढे राहिले होते ते काढून आणले. एवढे खेकडे भेटलेत त्या डब्यातून. अगोदरचे कालचे खेकडे अगोदरचे आहेत ते पण आहेत. आता तुम्हाला घरी जाऊन एकत्र सर्व खेकडे दाखवतो किती खेकडे भेटलेत ते. त्यांना बांधावे लागते कारण आज आम्ही दुपार निघणार आहेत.
आता बांधायला लागणार मला.
मग ते पाणी होतं काय बाबा.
राहू दे पाणी
ते खराब झालं आता, पाणी काढून टाकावं लागेल.
ती मेली बघ.
नाही
नाही ती बघ,
हलत कोणी काय नाही भेटलेलं.
नाही का?
काय नाही, डब्यात पण नाही बघ भेटले.
मग डब्यात कुठले कुठले भेटले ना?
दोन तीन डब्यात भेटले.
दोन तीन डबे. पाऊस नाही ना? पाऊस नाही.
नंतर हे तुम्हाला आणलं दाखवतो बांधायचं कसं ते. म्हणजे बघितलं असतील मी आणि माया एकदा रात्री गणपतीला गेलो तेव्हा कसे बांधले होते ते, ते दाखवलं असेल मायाने तुम्हाला. मच्छर भरपूर आहे, मच्छरने असं फोडून खाल्ला नाही ना पायाला, पण ही पकडण्याची मजा ना ती वेगळीच आहे.
कसा वाटला एक्सपिरियन्स?
कडक. दोन तीन दिवस मस्त किरवे पकडण्यातच गेले, मासे किरवे. आणि ही सकाळ, बस एवढं पाहिजे होतं. गावी येऊन आणि काय पाहिजे. आणि आता आम्ही फणस खाणार, ते पण तुम्हाला दाखवलं तर.
फणस काढून ठेवायला लागेल, ठेवायला लागेल.
ठेवला ठेवला नाही अजून, ठेवायचा आहे. दोन तीन फणस न्यायचा विचार आम्ही करतोय, कारण का
दोन तीन.
मानावर टाकून होतो
सीट काय टाकून नेणार आहेत. एक सीट एक राजूच्या मानावर आणि एक मायाच्या मानावर द्यायचा आहे. आणि मी मी ही जिम्मेदारी आणि ही जिम्मेदारी मी घेणार आहे खेकड्यांची.
एक बारकाले कोण हे जिम्मेदारी दुब्याचा बोटा कोण घेणार फणस तर ह्याच्यावर
कुठला तर त्या दोघांच्या मानावर, त्या दोघं झोपले ना त्यांच्या मानावर ते एक मोठा फणस येणार आहे, हा एक आणि हा एक, चार चार पाच फणस नेण्याचा विचार करतोय आम्ही. पण सर्व कापे फणस.
कुठला बरका हा राजू खाणार आहे.
ड्रम घेऊनच जाऊया.
विचार करतोय ड्रमात तर काय काय भरू शकतात कोण नाही कोण, तर आपण खेकडे भरून घेऊन जाऊ ड्रमात, कारण का मुंबईला पाण्याची जाम कडवी कडकी. आणि हे हे म्हणलं ना हे ते जेव्हा नाही ना तेव्हा पाणी भरतात. वन टाइम शो आहे तो. तिकडे.
तर मित्रांनो दोन दिवस आम्ही सुट्टी करून आलो होतो, पण दोन दिवसामध्ये पण आम्ही मजा केली. कसं डबे अगोदर रेडी करून ठेवले होते, पण त्यांचे मोज होते ना ते बांधायचे होते, ते आम्ही येऊन बांधले. आता जाम दमायला झाले. काल रात्री साडेसात वाजता गेलो, ते रात्री साडे अकरा वाजता आलो आहे आम्ही. शिकारीसाठी गेलो होतो, काय नाही भेटलं. तर चाललो. मजा आली मित्रांनो, काय नाही, दोन दिवस मजा केलेली चांगली. आमच्या गावी जातो ना तर अजून खेकडे मासे तरी भेटले असे शंभर टक्के, कारण रात्रीचे त्या साईडला मासे जास्त भेटतात. तर मित्रांनो हा व्हिडिओ इथे मी इथेच एंड करतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आपला गोल आहे, आपला गोल असा आहे की गणपतीपर्यंत आपल्याला पाचशे सबस्क्रायबर्स पूर्ण करायचे आहेत, त्यामुळे सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटू एका नवीनच व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.